Ladki Bahin योजनेतील त्या 8 लाख महिलांना फक्त आता 500 रुपयेच भेटणार आहे दर महिन्याला. असं का करण्यात आलं आहे याचं कारण देताना सरकारचं म्हणणं आहे, ज्या महिला ह्यापूर्वी शासनाच्या शेतकरी नमो योजनेला पात्र आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेचे फक्त 500च रुपये भेटणार आहे आणि अशा 8 लाख महिला या राज्यामध्ये ज्या ह्यापूर्वी नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत आणि त्यांना आता लाडकी बहीण योजनेमध्ये फक्त 500 रुपयाचाच लाभ भेटेल. निवडणुका झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेतील अर्जांची छाननी चालू आहे आणि ह्यापूर्वीच 15 ते 20 लाख अर्ज हे बाद करण्यात आले आहे आणि आता 8 लाख अर्ज असे आहेत ज्यांनी यापूर्वी शासनाची नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतला आहे आणि या 8 लाख महिलांना आता फक्त 500च रुपये भेटतील. विरोधकांनी यावर टीका केली आहे आणि आता सरकार लाडकी बहीण योजनेतील अपात्र महिलांकडनं पैसे जमा करतील गुन्हे नोंदवून त्यांच्यावर, परंतु अशी कोणतीही गोष्ट करणार नाही असं मंत्री आदित्य तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे. काय वाटतं या सगळ्या गोलमालाबद्दल कमेंट करा.